नमस्कार मंडळी, हाय, मी अंजली जाधव, तुमचं स्वागत आहे आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला दाखवते आमचा छोटासा बगीचा जे घरामागं आम्ही लावेले. तर तुम्ही बघू शकता, तर घ आमचं घर तिकडं वरती आहे आणि आम्ही इकडे खाली आले बगीच्यामध्ये. तर हे बाथरूमवरती टाकी आहे, ते टाकीचं पाणी डायरेक्ट आळूच्या पानाला भेटतं. तुम्ही बघू शकतात आळूचे पानं किती भारी येईल. हे ना पूर्ण आहे ना आळूचे पानं आहे. आणि इकडे आहे दोडक्याचं वेल आहे, बघू शकता तुम्ही, बराच पान गेले आणि दोडके पण आम्ही बरेच हार्वेस्ट केले. इकडे आहे ना ही भे भेंडीची पूर्ण लाईन आहे, ब- बघू शकता. आणि भेंडी पण आम्ही खूप हार्वेस्ट केलेले. हे हे वेरांडाचं झाड आहे, छोटं होतं पण बरंच मोठं झालं पावसाच्या ह्याने. आणि आम्ही ना खरबुजाचे बिया आहे ना लावलेले नव्हते बरं का, फक्त आपण खरबूज खातो ना आणि ते बिया फेकून देतो, पण त्याचे रोप आले, झाडं खूप वेल खूप पांगलं ते. हे चवळीच्या शे शेंगा लावल्या होत्या आम्ही, बघा याला चवळी येऊ राहिली. आणि बाकीचे ना दोडक्याचे वेले पा सगळे असे पसरलेले. हे पण टरबूजाचं वेल आहे. आम्ही ना हे खरबूज आणि टरबूज ना लावेल नाही बरं का, जे आपण खातो ना बिया फेकून देतो ते नाही ना, ते प पावसाच्या पाण्याने उगले आणि बघा किती पसरलेलं आहे. आम्ही उन्हाळ्यात ना कढीपत्ता लावला पण तो सगळा जळून गेला. तर बघा पावसाच्या पाण्याने तो पण छोटा छोटा अजून येऊ राहिला आहे. या माझी छोटी भाची आहे, ती सुट्ट्याला येईल उन्हाळ्याच्या, आता जाईन शाळा चालू झाली तर. आणि हे बघा ही भेंडीचे झाडं आहे, हे बघू शकतात तुम्ही. खूप भेंड्या आम्ही हार्वेस्ट केल्या. इकडं पण दोडक्याचे वेल आहे, ज बरेच दोडक्याचे वेल पांगेले. इकडं पालकाची भाजी आहे जी मी दोन तीन बार हार्वेस्ट केली, पण व्हिडिओ काही काढला नाही, टाईमच नव्हता, कारण घाई गडबड होती, डब्याचा टाईम होता, म्हणून काही काढायला टाईमच नाही भेटला. पण पुढच्या बारी नक्की मी तुम्हाला दाखवीन, मी हार्वेस्ट करताना हा व्हिडिओ काढीन. हे बघा, बघू शकतात खूपच पालकाची भाजी आमच्या बगीचा येईल. आहे तुम्हाला पालकाची भाजी दाखवते मी अजून. हे बघा, हे बघ, इकडं पण एक वेरांड्याचं झाड आहे, ही माझ्या पोरी लावली बरं का वेरांड्याचं झाड, ते पण बरंच मोठं झालं आहे. हे गवारीच्या शेंगा आहे, जे बी माझ्या जाऊबाईने लावले, पण ती पण पावसाच्या पाण्याने उगू राहिलं. हे बघा इकडं पण पालकाची भाजी आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि ना ती पण पावसाच्या पाण्याने आली, हे बघा बघू शकता. आणि ना मी मिरच्या लावल्या होत्या पण ते काय सगळं जळून गेलं, पण पावसाच्या पाण्याने ते पण उगू राहिलं, छोट्या छोट्या येऊ राहिलं त्या पण. तर तुम्हाला दाखवते मी फुलांचे झाडं. हे बघा याला काय बोलतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडे याला चिनी गुलाब म्हणतात, जे आबळा आलं का ते उम खुलतात. हे बघा बघू शकता बरंच पांगलं ते. छोटीशी काडी होती बरं का, माझ्या नन ननंदबाईनी आणि मी लावलं ते दोघींनी मिळून, बरंच उगली ते. आणि आज तुम्हाला बरेच झाडं दाखवते. बा इकडं पण ववा आहे, फुलांचे झाडं आहे, ते लाल गुलाबी पांढरे आहेत नाही काही शोचे झाडं आहे, बघू शकतात तुम्ही. इकडं पण बरेच झाडं आहे. करंजीचं झाड तुम्हाला माहीतच असेल, जी दाट सावली नसते का करंजीचं झाड, ते पण इकडं आलं. हे छोटे छोटे झाड होते पण पावसाचे येणे आणि खूप भारी वाटतं. एक आपलं छोटासा बगीचा आहे, खूप मला खूप आनंद वाटतोय बाई. याला पण फुलं बरेच आलेलं, गुलाबी कलरचं फ फुलं आहे बरं का. आणि पाऊस आला, वाऱ्याने ना ही फांटी लिंबाची तुटली, खाली पडली. मला काही एकटीला उचलता येणार नाही, तर माझ्या हसबंड आले का आम्ही दोघे उचलू, कारण मला एकटीला जमणार नाही, ते कामाला गेलेले म्हणून. माझ्या सासूबाईंनी ना गवती चहा आणला होता, तो छोटाच होता पण बघा तो पण खूप रोपला आहे आणि बघा केवढं मोठं झालं आहे. मला क गवती चहा खूप आवडतो चहामध्ये.
माझ्या नणंदबाईनी ना एक काडी पुदिन्याची आणली होती, ती पण बरा बराच पांगली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि मी ना लावली होती मोगऱ्याची काडी, पण ती पण उन्हाने जळून गेली होती, पण पावसाच्या पाण्याने ती पण येऊ राहिली आहे. बघा तुम्ही बघू शकता, छोटंसं झाड आहे, मोगऱ्याचं झाड आहे ते, ते जळून गेलं तर पण पावसाच्या पाण्याने येऊ राहिलं. आणि नक्की मला सांगा कमेंट करून, लाईक द्या माझ्या व्हिडिओला आणि नक्की कमेंट करून सांगा कसं आहे माझ्या बगीचा. बाय.